मडीचं.
हम्म.
खेळा खेळा पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळा खेळा पांडुरंगा फुगडी माझ्या संग. देवाजीच्या दारी रंगले अभंग, देवाजीच्या दारी रंगले अभंग. भक्तीमंदी भक्ती नामदेवाना केली, भक्तीमंदी भक्ती नामदेवाना केली. नामदेवाला जागा पायरीशी दिली, नामदेवाला जागा पायरीशी दिली. खेळा खेळा पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळा खेळा पांडुरंगा फुगडी माझ्या संग. देवाजीच्या दारी रंगले अभंग, देवाजीच्या दारी रंगले अभंग. भक्तीमंदी भक्ती कुंडलिकाना केली, भक्तीमंदी भक्ती कुंडलिकाना केली. कुंडलिकाला जागा गोकुळपुऱ्यात दिली, कुंडलिकाला जागा वैकुंठात दिली. खेळा खेळा पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळा खेळा पांडुरंगा फुगडी माझ्या संग. देवाजीच्या दारी रंगले अभंग, देवाजीच्या दारी रंगले अभंग. भक्तीमंदी भक्ती जनाबाईना केली, भक्तीमंदी भक्ती जनाबाईना केली. जनाबाईला जागा गोकुळपुऱ्या दिली, जनाबाईला जागा गोकुळपुऱ्या दिली. खेळा खेळा पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळा खेळा पांडुरंगा फुगडी माझ्या संग. देवाजीच्या दारी रंगले अभंग, देवाजीच्या दारी रंगले अभंग. भक्ती भक्ती भक्तीमंदी भक्ती तुकारामाना केली, भक्तीमंदी भक्ती तुकारामाना केली. तुकारामाला जागा वैकुंठात दिली, तुकारामाला जागा वैकुंठात दिली. खेळा खेळा पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळा खेळा पांडुरंगा फुगडी माझ्या संग. देवाजीच्या दारी रंगले अभंग, देवाजीच्या दारी रंगले अभंग.
झालं का? आहे का?